लेकी बाळावं, आपल्याला गवारी शेंगा करायच्या आज. तोंडाला चव नसली तर झटपट करून दाखील. असं निश्चित शेंगा अशा त्याचे देठ काढायचे, मागचे मोरचे तुकडे करायचे आणि पाण्यात टाकायचे. पाण्यातून मग काढायच्या, शिजायला टाकायच्या. शिजायला टाकल्या का मग उकळून घेतल्या का मग त्याच्यामध्ये शेंगदाणे, मिरची, लसूण, तेल हे टाकायचं. आणि मग तिथून वर त्या गवारीच्या शेंगा रोज जरी कूट टाकून खाल्ला आणि तुम्हाला अशा नाही कुटाच्या आवडल्या तर तळून जरी खाल्ल्या तरी लई भारी आहे. त्याच्यात मीठ टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं, तळून तळायच्या, खायच्या. तुम्हाला अशा नाही पटल्या तर काळ्या रशाच्या करायच्या. आम्हाला कोरड्याच आवडत्यात तर मग आम्ही कोरड्या करतो. तुम्हाला कशा आवडत्यात ते सांगा जा, मग आम्ही परत देत जाऊ करून. पाणी टाकून धुवून काढायच्या. अशा चोळू चोळून घ्यायच्या, मग त्याचे खळमळ निघती, भुरी निघती, काटे कुठे राहते शेंगाला. आता धुवून झाल्या, आता कढई तापायला ठेवते. आता तापायला ठेवली कढई. आता तापून शेंगदाणे टाकते त्याच्यामध्ये, भाजून घेते शेंगदाणे. आता शेंगदाणे भाजून घेते. आता कढई शेंगदाणे टाकले, भाजून घेते एवढे आणि मग शेंगा शिजायला टाकते. शेंगदाणे काढून घ्यायचे. आता भाजले. आता परत कढई ठेवायची. आता शेंगा उकडायला टाकायच्या.
आता पाणी टाकायचं. आता शेंग्या उकळू घातल्या. लसूण, मीठ आणि आयती मिरची आपली लाल. बाळो, शेंगदाणे वाटायचे, लसूण वाटायचा, मीठ वाटायचं, एवढं वाटून घालायचं. वाटणात टाकते शेंगा. बाळावो, लेकी बाळावो, आपल्याला त्याच्यातलं शेंगातलं पाणी काढायचंय. आता खाली उतरून घेतल्यात, शेंगातलं पाणी काढायचं हे. मग वाटणात टाकायचे शेंगदाणे, लसूण, मिरची, तुळशी हळद, कोथिंबीर. तसे वाटण वाटून घेतलंय. आता याच्यात का शेंगा टाकायच्या. चुल्यावर कढई ठेवायची, तेल टाकायचं. आता वाटणात शेंगा टाकायच्यात मला. शेंगदाणे वाटलेत, मीठ वाटलंय, लसूण वाटलाय. आता याच्यात शेंगा टाकायच्या. आता कढईवर ठेवायची. पळीभर तेल टाकले. मिरची टाकली. आता हळद टाकीते. आता टाकू का? कोथमीर टाकीते. आता परतू परतू घेतलंय. मिरची, हळद, जिरे, कोथमीर. आता वाटण टाकीते शेंगात. आता हे शेंगा शिजू घालते परत. शेंगदाणे घातले, मिरची घातली, लसूण घातलाय, हळद घातली, कोथमीर घातली. आपल्या शेंगा रेडी झाल्या. आता हळद टाकीते. आता टाकू का?
आपल्या शेंगा रेडी झाल्या, भारी झाल्या. चवीला खाऊन बघा, परत सांगा. अशा लेकी बाळा हो, आपल्या जुन्या पद्धतीच्या शेंगा आता अशाच करून खायचा. आणि मसाले जर टाकले तर जळजळ होती. तुम्हाला अशा नाही पाटल्या तर तुम्ही तव्यावर तळून खाजा, तेल मीठ टाकून. भाकरी संग खा, चपाती संग खा, ज्वारीची भाकर खा, बाजरीची खा, कशा संग खा, पण अशा करून खा. काळा मसाला टाकला का, बाजारचे मसाले टाकले तर जळजळ होती.
तर मित्रांनो, या जेवायला. या अशा पद्धतीने भाजी म्हणजे गावाकडची एक नंबर आहे. यात मसाले वगैरे नाही, पण आजीच्या हाताची चव एकच नंबर आहे. या तुम्ही पण जेवायला, जेवा पण.